आहे. कसं बघता या, कसा फायदा होईल शेतकऱ्यांना?
अतिशय क्रांतिकारक निर्णय होता हा. आणि कांदा निर्यात बंदीचं जेवढं भांडवल विरोधी पक्षाच्या लोकांनी केलंय, निर्यात शुल्क कमी पूर्णतः आता कमी केल्यानंतर भाव निश्चितपणे वाढणारच आहे. परंतु मध्यंतरी काळामध्ये निर्यात शुल्क असतानाही कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले, शेतकरी बांधवांना त्याचा फायदा झाला. आता निर्यात शुल्क काढून टाकल्यामुळे मला वाटतं तो एक अडथळा आता केंद्र सरकारनं दूर केलेला आहे. किमान आता शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय चांगले दिवस येतील, कांद्याच्या उत्पादनाला वाढ होईल, शेतकऱ्याला चांगले भाव मिळतील.
सोयाबीनला पण हमी भाव मिळतोय आता सरकारला, केंद्र सरकारने जाहीर केलं.
नाही, आता आपण हमी भाव तर अनेक वर्षापासून ती प्रक्रिया आहे. एम एस पी आपण याला म्हणतो, मिनिमम सपोर्ट प्राईस, किमान आधारभूत किंमत आपण देतो. तर त्याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात वाढ केल्यामुळे आता मला वाटतं ह्या अर्थसंकल्पामध्ये आपण जर विचार केला तर भारत सरकारनं, देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी देशाच्या बळीराजाला आधी सर्वोत्तम प्राधान्य द्यायचा आता प्रयत्न निर्णय घेतलेला आहे. ज्या पद्धतीने बजेटमध्ये ज्या तरतुदीचा विचार करतात त्यामुळं आता सगळ्याच पिकांच्या हमी वाढत त्या वाढणार आहेत. शेतकऱ्याची उत्पादक क्षमता त्यामुळे वाढणार आहे. शेतकऱ्याच्या जीवनामध्ये मला वाटतं आर्थिक स्थैर्य नजीक नजीकच्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. एक मोठा विश्वास देशातील जनतेला, शेतकऱ्यांना आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या बद्दल आता जो पूर्वी होताच अधिक दृढ होणार आहे.
आज मुख्यमंत्री जे आज जे मुख्यमंत्री जे आहेत धाराशिवमध्ये होते, त्याला हैदराबाद गॅझेट लागू करावं यासाठी मराठा आंदोलकांनी त्यांना आज पुन्हा अडवलेलं आहे.
असं की तो चर्चेचा मुद्दा अनेक दिवसाचा आहे. तरी मला वाटतं मागे एकदा मी आमच्या सगळ्या महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना हैदराबादला पाठवलं, सगळे मागचे दाखले उपलब्ध करून घेतले. माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली एक मोठी मोहीम घेतली आपण. आणि त्यामुळे आता जो काही मराठवाड्यामध्ये लोकांना दाखले मिळायला लागले तर त्याचा एक तो सरकारच्या प्रयत्नाचा परिणाम आहे. आता हैदराबाद मध्यंतरी आपण हैदराबाद टेनन्सी ऍक्ट जो होता, निजाम स्टेट कोण निजाम स्टेट होता त्यावेळी तयार केलेला, आपण तो सगळा आता रिपेल केला आहे. त्यामुळे जवळ एक लाख एकर जमीन आता शेतकऱ्यांची मोकळी झाली. मदत मास आणि खिदमत मास या दोन नावा दोन याच्या नावाखाली ह्या जमिनी होत्या, मग बोगटा दोन जे होत नव्हत्या. तर तो निर्णय झाला, मोठा निर्णय केला आपण. आता हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून ते का काढ हैदराबाद गॅजेट काढावं, ज्यामुळं आरक्षणासंदर्भातला मुद्दा सोपस्कर होईल, दाखले मिळतील. मला वाटतं राज्य सरकारच्या स्तरावर तो तपासून पाहिला जातोय.
मी त्याच्यामध्ये आता माननीय मुख्यमंत्री काय निर्णय घेत आहेत, विशेष अधिवेशन अधिवेशन बोलावण्याची मागणी आहे, ते वर्तमानपत्र मी वाचतो किंवा माध्यमांमधून मला कळत आहे, पण अजून तशी मंत्रिमंडळापुढे चर्चा झालेली नाही आहे.
लोकसभेच्या दरम्यान मोदींच्या सभेवरती नेहमीच काँग्रेसने टीका केली की जास्तीत जास्त सभा मोदींनी महाराष्ट्रात घेतल्या, मात्र आता प्रियंका गांधी असेल, राहुल गांधी असेल, विधानसभेसाठी ते महाराष्ट्रात तळ ठोकून राहणार आहे. कसं बघतो सर याकडे?
असं आहे की तो जो भ्रम तयार झालेला आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, जो नॅरेटिव्ह नकारात्मक नॅरेटिव्ह सेट झाला होता, मला वाटतं त्यांचा भ्रमाचा भोपळा फुटणारच विधानसभेला. ज्या आविर्भावात आज काँग्रेसचे पुढारी किंवा महाविकास आघाडीचे पुढारी आहेत, ज्या आविर्भावात वावरत आहेत की आता आमचं सरकार येणार आहे, मला वाटतं म्हणून त्यांचा एक आत्मविश्वास वाढलेला आहे, आम्ही तळ ठोकून राहू. मला वाटतं महाराष्ट्राची जनता एवढी सुज्ञ आहे, अशा कोणत्याही महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या सगळ्या प्रकारात बळी पडणार नाही. सरकारने उत्तम काम सुरू केलेलं आहे. निगेटिव्ह नॅरेटिव्ह आता पुढे राज्यामध्ये दिसत नाही. पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार आहे, हे किती तळ ठोकू द्या की यांना किती ठोकू द्या, जनता यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही.
आज आपण आज आपण आज आपण गणपतीचं दर्शन घेतलं, गणरायाचं दर्शन घेतलेलं आहे, मात्र काँग्रेसने कर्नाटकमध्ये गणेशोत्सव बंद केला आहे आणि इकडं गणेशोत्सवाच्या आरत्या करत फिरत आहे.
काँग्रेसचा दुटप्पीपणा, राहुल गांधींच्या आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये केलेलं विधान, वॉशिंग्टनला केलेलं विधान आहे. राहुल गांधीची म्हणजे हे काय, मग राहुल गांधींचं एक वेगळं पण काय की त्यांना भारतात असताना असताना सुचत नाही आणि देशावर टीका करण्याचं सगळं काम परदेशात जाऊन करतात. आरक्षणाचा मुद्दा काही वॉशिंग्टनला संबंध होता का? ते जाऊन ते त्याचं त्यांनी हे वाचाळपणा जो केलेला आहे त्यातून काँग्रेसची संस्कृती आता समोर यायला लागली, जी पूर्वी नव्हती. पण कर्नाटकातल्या गणपतीच्या आरतीला बंदी घालणं ही त्याचाच प्रतीक आहे. म्हणून काँग्रेसने त्याचा खुलासा केला पाहिजे. एका बाजूला महाराष्ट्रातल्या तुम्ही गणपती आरत्या करता, तुमच्याच राज्यामध्ये सर असताना कर्नाटकातलं सरकार आरतीवर बंदी घालतं, गणपती सुद्धा तुम्हाला माफ करणार नाही, हे मला काँग्रेसला सांगायचं आहे.
भुजबळांनी आरोप केला, नेते जरांगेंना रात्री जाऊन भेटत होते. आता त्याच्यावर रोहित पवारांनी खुलासा केला आहे की मी रात्री जाऊन भेटलो, काय चूक केली, नेत्यांची विचारपूस करायला.
हे कबुली दिली आहे.
असं आहे की यापूर्वीच आपण पहिल्यापासून हे सांगत होतो की जे षडयंत्र जे रचलं गेलं होतं, मला वाटतं जो समाजाला गुमराह करण्याचा प्रयत्न झाला, हे रोहित पवार फक्त एक त्याला एक प्यादा आहे, ते त्याच्या पाठीमागची शक्ती कोण आहे हे मी सांगण्याची गरज नाही आहे.
कांदा निर्यात बंदीचा लोकसभेला महा महायुतीला फटका बसला, त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती कांदा बंद निर्यातीचा हटवण्यात आला. काय विरोधकांकडून टीका केली जाते?
नाही, विरोधकांचं का पाहिजे टीका करणं? स्वतः माननीय शरद पवार साहेब हे केंद्रामध्ये दहा वर्ष कृषी मंत्री होते.
ते कांद्याला हमी भाव देऊ शकले नाही. कोणत्या कोणत्या पिकाला हमी भाव देण्यामध्ये त्यांना यश मिळालं? फक्त शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राजकारण करण्याचा धंदा ज्यांनी केला आहे त्या विरोधकांच्या टीकेला लक्ष द्यायची गरज नाही. केंद्र सरकार असेल, आमचं राज्य सरकार असेल, शेतकऱ्यांच्या प्रती बांधील आहे आणि शेतकऱ्यांच्यासाठी आवश्यक जे निर्णय करण्याची गरज आहे ते आपण करणार आहोत.
सर, बांगलादेशमधल्या परिस्थिती उद्भवल्यामुळं जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात दूध विक्री करून आहे. काय शासन याबाबत विचार करतं?
बांगलादेशाचा फार परिणाम दूध भुकटीचा नाही आहे. असं आहे की युरोपमध्ये किंवा अन्य राज्य राष्ट्रांमध्ये दुधाच्या भुकटीचे दर आता नाही पडलेले आहेत. ठीक आहे, बांगलादेशमुळे संबंध नाही. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये दूध भुकटीचे दर कमी झाल्यामुळे जे दुधाचं जे रूपांतर भुकटीमध्ये करण्याचा जो त्या ठिकाणी जो एक प्रकारचा नेहमी प्रयत्न असायचा, त्यामुळं दुधाची आवक वाढ कमी आवक आपल्याला त्यामध्ये काम करता येत होतं. आता हे सगळ्या प्रश्नामध्ये आता मध्यंतरी आपण त्यामुळेच त्या दूध भुकटी करणाऱ्या कारखान्याला दोन रुपये प्रति लिटर अनुदान दिलं, कन्व्हर्शन दिलं. म्हणून आज राज्यामध्ये दूध उत्पादकांचं दूध नाकारलं जात नाही. हे राज्य सरकारने वेळेत सुचलेल्या पावलाचा परिणाम आहे.
येत्या सतरा तारखेपासून जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसतात.
पुन्हा जरांगेंनी उपोषणाचा हत्यार उभारण्याचा.
तुम्ही बघता त्यात अ, राष्ट्रवादीच्या दोन नेत्यांनी.
हे असं एक तो त्यांचा अधिकार आहे ना. म्हणजे मला वाटतं की उपोषण करावं न करावं त्याचा अधिकार आहे, तो त्यांचा अधिकार आहे.
धन्यवाद.